राज्यातील सर्व युवा प्रशिक्षणार्थींसाठी नमस्कार. युवा प्रशिक्षणार्थींचा कालावधी संपणार. आजच्या बातमीमध्ये सविस्तररित्या पाहूया. सुरुवातीला जो आपल्याला आदेश देण्यात आला तो आदेश सविस्तररित्या पाहूया. बघा, या ठिकाणी पहिलाच मुद्दा म्हणतात तो सदर कार्य प्रशिक्षण कालावधी हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 6 महिने राहील. शासन निर्णयानुसार प्रशिक्षण कालावधी वाढवून मिळणार नाही असं आपल्या आदेशात आधीच नमूद केलं आहे. याच धर्तीवर या ठिकाणी भडगाव येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या शिक्षकांचे निवेदन सादर केले. सदर निवेदनात काय म्हणतात? महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत काम करणाऱ्या शिक्षकांनी भडगाव प्रशासनाला एक निवेदन सादर केले आहे, ज्यात त्यांनी विविध समस्यांवर प्रशासनाच्या लक्षवेधी मागण्या मांडल्या आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्यातील युवकांचा शालेय शिक्षणामध्ये सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली होती. तथापि योजनेतील शिक्षकांच्या अनुभवावर लक्ष देताना अनेक समस्यांचा सामना करण्याची बाब समोर आलेली आहे. 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार आमचा कालावधी वाढवून मिळावा. कालावधी वाढवून मिळाल्यानंतर आम्हाला त्याच ठिकाणी नोकरी देऊन आमचं मानधन वाढवून मिळावे. ज्या प्रशिक्षणार्थी यांनी 6 महिने सेवा दिली त्यांना शासकीय नोकर भरतीमध्ये 10% जागा राखून ठेवण्यात यावा. आम्ही एवढे शिक्षण घेतले असून आम्हाला त्या शिक्षणाचा काही उपयोग व्हायला हवा. त्यामुळे आपण आम्हाला कालावधी वाढवून द्यावा, आमचे थकीत मानधन लवकर मिळावं. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही प्रत्येक शाळेत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करीत आहोत, यापुढेही करत राहू. तसेच आमचा कार्यकाळ जर वाढवला नाही तर आम्हाला उपासमारीची व बेरोजगारीची वेळ येईल, आम्ही शिक्षण घेतलेलं वाया जाईल. म्हणून आमच्या सर्व मागण्या मंजूर कराव्यात अशी विनंती निवेदनाद्वारे सादर केलेली आहे. अशाच प्रकारचं निवेदन सर्व तालुक्यांमध्ये दिले जात असून 16 तारखेला होणारा आझाद मैदानाच्या मोर्चामध्ये सर्व मित्रांनी सहभागी व्हावे, जेणेकरून त्या ठिकाणी शासनाला कुठेतरी आपला दखल घेतली जाईल व आपला कालावधी वाढून मिळणार. धन्यवाद मित्रांनो.